वर्गणी करता करता मंदिराचा पैसा दाबला, निंता निंता भावकीची एक तास दाबली, तू आला काय होईल, तू तर झडीच मरशील. जे लोक हसत नाही गावात, चांगल्या कामात येत नाही, हरिपाठात येत नाही, भागवत लोकांवाल्याला त्रास देते, गावातल्या चांगल्या लोकांना त्रास देते, ते कधी मरते माहीत आहे? झडीच्या टाइमात. वरून पाणी, खाली दलिंदर. ते सारखं जळत नाही, ते त्याला खालून टायर घालावा लागतो. मग टायर घातल्यानं जळते काय? नाही, तो तर लय बदमाश आहे. मग काय करायचं ते? मग डिझेल बोलावं लागते. मग डिझेल याच्या छातीवर, खालून टायर, टायर जळला गेलं, डिझेल संपलं पण हलकट जळाला नाही. म्हणून शंभर वर्ष जगण्यापेक्षा पन्नास वर्ष जगा. तू ये बरं एक मिनिट, येले दे बर ग्रामगीता, ये पटकन, ये ना, तूच ये, ये ना, होबास का काय करतो, ये पटकन, चल पटकन. तू मंगापासून बोलून राहिला, दे बर माहिती आले. हुशार आहे बाबू तू, तिकडं पाय ना, त्यानं काय काढावं मागू, शूटिंग तो आली सर इकडं.
इकडे.
हुशार आहे तू, शाळेतही हुशार आहे, शाळेत जात असताना तू लेका लय कलाकार आहे, दोन मास्तर ना तू काय नाही ना हो का हो? बदलो, अरे ठेव खाली ते, आता ते घे. ते कधीच बोलले नाही, ते भगवा बोलते आता. हॅलो मन, असा आहे तो.
हॅलो.
तो का बोलला नाही पण भगवा बोलला. कारण ध्वज तू कळसावरी सर्वत्मता गुरुदेव बोलाले धर्मसार. कोण्या वर्गात आहे तू?
सात.
सातवीत. हुशार आहे, मोकळा बोलू नको,
हो ना.
काहीतरी चोरून आणल्यासारखं बोलू नको, मोकळा बोल. थोडा पुढं सरक नाही तर मांग सरक. हुशार आहे तू.
हो हो
मायबापा सेवा करतो ना, टाळ्या वाजवा.
हो.
लग्न होईपर्यंत की लेकर होईपर्यंत?
मोरस तर
हे तर गुवाहाटीलाही येतो म्हणते, इकडेही थांबतो म्हणते. का बे सरकार पाडतं का आमची?
नाही.
एक तर लग्न होईपर्यंत मन किंवा लेकर होईपर्यंत मन, कुठपर्यंत करतं?
लेकर.
हे तर पुरा सातबारा फेल आहे. म्हणजे तू लग्न झालं, लेकरं झालं की मायबापा का झटका मशीनवर नेतं काय, मारून टाकतं?
नाही नाही.
मग काय करतं,
जगत
गॅसवर ठेवतं? मग बोल ना पुढं,
नाही. बोलू रे.
कुठपर्यंत करतं मायबापा सेवा?
लेकलं असत, लेकरं असत मरस.
आ हे तर पुरा अध्याय फेल आहे आता. तू दाब ना, निंदन करता करता एक एक कर. हे पाय आउटपुट. का रे तुला जन्म कोण दिला?
माईन आई बापा.
जन्म कोण दिला?
मायना.
मायेनं, म्हणजे आई बाबानं. कोण दिला?
आई बापा.
आई बाबानं. कपडे कोण घेऊन दिले दिले?
मामा.
म्हणजे आतापासून मामाच्या घरी लगा लावणं चालू केलं त्यानं. कपडे मामानं दिले म्हणे. तू काय करत? तू फक्त महाप्रसाद पाहिजे जाय.
नाही नाही.
तुला शिकवणारी मॅडम आहे की सर आहे बे? माईपात बोल ना.
सर.
सर. मग तुला कपडे कोण घेऊन दिले? मामानं, बरोबर? पैसे कोण देते शाळेत जायला?
आई.
आई. बाबा काय करते?
वारेली वारेली.
तेही जायला. तू त्यातलाच आहे का बे? अठरा विश्व दारिद्र्य. पण त्याची सेवा कुठपर्यंत करता?
कोणाची?
आईची.
आईची मरस तर.
पाहिजोले का तेवढं तरी ध्यानात ठेवजो.
हो.
अंडे कोण देते?
हा.
अंडे कोण देते?
कोण नाही, कोणीच नाही. कोण?
बस, माईक ठेव. ये बेटा. काका कोणाला पाहून राहिले? इकडे या ना, इकडे इकडे. तू ये रे बेटा, तू ये, ये पटकन, ये पटकन, पटकन ये, वेळ नाही, पाचच मिनिट राहिले. तिथं एक साथ सावधान, सलामी दे. एक दो तीन. बोलो गजानन महाराज की. काकू मरशील, कमी हास मरशील. Sit down, stand up, sit down, stand up. मरेपर्यंत फेल जाणार नाही हा. माईक दे आता त्याने. कोण्या कंपनीचा आहे तू? कोण्या कंपनीचा आहे आडनाव? उभा राह ना. कमी असा. कोण्या वर्गात आहे तू?
पाचवी.
पाचवीत. हुशार आहे बेटा. तुले मॅडम आहे की सर आहे?
सर.
बरं झालं.
तुझे पप्पा आहे की गेले?
हाय.
नाही, दोघाचे गेले म्हणून म्हटलं मी. वाईट मानून घेऊ नका. अंडे कोण देते?
कोंबडी.
बरोबर आहे, ओके, जमलं. I love you, जमलं. आता जागा नाही त्याला करू काय मी? पण पुरुष मंडळी उभी आहे, टाळ्या वाजवा हो, हो टाळ्या वाजवा. हो, एस टी फुकट दिली, एस टी फुकट दिली ना तर एवढा अतिक्रम वाढला बायाचं, अरे बापरे. पण नफ्यात आली बरं एस टी. टाळ्या वाजवा, तुमच्यामुळे एस टी नफ्यात आली. कोणी बाजीलीच्या राजी कुठं चालली वा पंढरपूरले? काय नाही, एस टी फुकट आहे ना, मरण तर तीच. हे पाय बरं, काय आडनाव आलं?
मार्के.
माळके, माळके आहे, ओके. अंडे कोण देते?
कोंबडी.
पुस्तक दे अरे. अंडे कोण देते?
कोंबडी.
कोंबडी. दूध कोण देते?
गाय.
दोन्ही कोण देते? दोन्ही कोण देते? कोण?
आल्या.
असा कोणता हाल्या आहे तुमच्या गावात जे दूध देते? अबे हाल्या दूध देते का बे? माईपात बोल, इज्जत का सवाल आहे.
गाय.
दूध कोण देते?
गाय.
अंडे कोण देते?
कोंबडी.
दोन्ही कोण देते?
दुकानदार.
आ आ कोण देते?
दुकानदार. दुकानदार.
अबे दुकानदार विकते की देते?
विकते.
विकते बुवा, दुकानदार देत नसते. असा कोणता दुकानदार आहे तुमच्या गावात सकाळी अंडे देते आणि संध्याकाळी दूध देते? दुकानदार देत नसते, विकत असते. का भाऊ, टाइम तर झाला हो आता. नाही, टाइम तर झाला हो. तुम्ही कोणाला फोन लावून राहिले? आमदार साहेब असताना फोन लावता या वयात? अलगच गाव आहे बाबा, विचित्र विचित्र प्राणी दिसून राहिले. हे म्हणते हाल्यात दूध देते. बाबू, हाल्या दूध देत नसते. मग दूध कोण देते?
गाय.
गाय. वापस घेईन पुस्तक आणि पैसे. आमदार साहेब बसेल आहे बाबू.
जास्त इचुकाट्यात हात घालू नये. दूध कोण देते?
गाय.
पुस्तक दे याले. अंडे कोण देते?
कोंबडी.
कोंबडी. दोन्ही कोण विकते? दोन्ही कोण विकते?
दुकानदार.
दुकानदार. मन भारत पाकिस्तानची भिंत आहे. मन भारत पाकिस्तानची भिंत आहे.
भारत पाकिस्तानची भिंत आहे.
त्या भिंतीवर कोंबडा बसून आहे. म्हण ना, भिंतीवर कोंबडा बसून आहे.
अ, भिंतीवर कोंबडा बसेल आहे.
कोंबड्याचं तोंड भारताकडे आहे, मागचं फाउंडेशन पाकिस्तानाकडे आहे. समजा अंड दिलं तर अंड कुठं पडीन?
खाली.
अंड कुठं पडीन?
खाली.
भिंतीवर कोण बसून आहे?
कोंबडी. कोंबडा.
याले जरांगे पाटलाचा नंबर देऊ का? अंड पडत नसते. बैल भारती सारखा बोलून राहिला ले का? ये बेटा, म्हणून अंड कोण देते?
कोंबडी.
भिंतीवर कोण बसून आहे?
कोंबडा.
अंड कुठं पडीन?
पडणारच नाही.
हा? माझ्या पप्पाने गणपती शंकर आणि पार्वती, शंकर आणि पार्वती, बुकु बुकु बकु ओ झुमक्या वाली पोर. अभ्यासच तसा आहे. शुद्ध बीजा पोटी फळे राजा. टाइम झाला. हुशार आहे बाबू तू, तुले काही म्हणायला लावा आता तू. मुन्नी बदनाम हुई. मुन्नीचा करंट कमी आहे तुले नाही? झुकेंगा नाही.
साला.
साऱ्या लोकांना झाली या माझ्या लग्नाची घाई. ते परश्या आरशी त्यावेळेस नव्हती. त्याले काही म्हणायला लावा तुम्ही आता. तेरी झलक शरफी, तू तू हरिपाठात येत असतं काय? हरिपाठात येत असतं काय? हरिपाठात येत असतं काय? नाही, तो आला ना हरिपाठाचा काही संबंध नाही, होऊ देऊ नको.
नाही.
ते पप्पा आले का कीर्तन आले?
हाव.
देवर आवाज पप्पाचा,
जाऊ.
देवर आवाज. आता हे हे होल्डर एवढं खतरनाक आहे तर ते मीटर कसं असेल हे आम्ही नाही सांगत, बाप तैसा लेक. म्हणून हरिपाठाशी नातं जोडा. त्याच्या पप्पा याच्यामुळं याच्या पप्पाची शान वाढन. कधी याच्यावर चांगले संस्कार टाकल्यावर टाळ्या वाजवा. ओके बेटा, मी तुझ्यासारखा होतो, आता तुझ्यापेक्षा लय खतरनाक होतो, म्हणून तर कीर्तनकार झालो मी. पण धन्यवाद देतो. शाळेत जात असताना एक साथ सावधान, पीछे मुड, खिच मेरी फोटो.
हो.
खुश राहतात लेकरं पुस्तक गिस्तक दिल्यावर. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो बाबू. माझे अनेक कार्यक्रम सह्याद्री, आता उद्या मंत्रालयात आहो मी. बंजारा नृत्य काय महोत्सव आहे आणि शिंदे साहेबांच्या मतदारसंघातला आहे आणि पुरं कल्चर येणार आहे बंजारा संस्कृतीचं. आता इथून जाऊ कधी, पण विषय नाही. झालेली सेवा बंद करू काय चालू दे अजून कार्यक्रम चालू दे, बंद करू आपण. जन या बाबा. हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
लाविले भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
अरे भोलेनाथ आले तुझ्या दारी,
उठे ना दिसे पुजारी, भोलेनाथ आले तुझ्या दारी, ना दिसे पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
माझ्या जिजामातेचे विचार तुमच्या डोक्यात ठेवा. मर्द मराठा वीर शिवाजी
अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. शिवाजी तानाजी बोला शिवाजी तानाजी, शिवाजी तानाजी बोला शिवाजी तानाजी.
वाट बिकट त्या सिंहगडाची,
प्रार्थना केली जगदंबेची, प्रार्थना केली जगदंबेची.
एक तिरंगे के पीछे ही
सारा हिंदुस्तान चले, माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे.
मर्द मराठा वीर शिवाजी
अवतरले जगती,
मर्द मराठा वीर शिवाजी
अवतरले जगती. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, शिवाजी तानाजी, बोला शिवाजी.
बोलो भारत माता की, बोलो प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकर तुकाराम महाराज की, भगवान भोलेनाथ की. भोलेनाथ
दारी कुठे ना दिसे पुजारी.
झालेली सेवा भोलेनाथाच्या चरणी अर्पण करतो. पुन्हा आपला कधीतरी योग येऊन जाईल. आज मलाही वाटून राहिलं कीर्तन तोडावं नाही, पण समय को मत गवाओ भाई, समय अनमोल होता है. एकदा आमदार साहेबासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण उद्या आमच्या मतदारसंघात ते कोणते आपले झिरळकर साहेब, झिरवळ साहेब येऊन येत आहे. इंद्रनील नाईक साहेबांनी पुतळा बसवला. वसंतराव नाईक साहेबाच्या मतदारसंघात पहिल्यांदा येऊन राहिले. दहा तारीखला माझा कार्यक्रम त्याच्या समोर आहे. मी अनेक आमदार पाहिले, पाच मिनटं येतात, स्टेजवर बसतात आणि आम्हाला काम आहे म्हणून चालले जातात. पण पहिला आमदार आहे बाबू, कीर्तन बसून ऐकून राहिले, टाळ्या वाजवा. हे आहे नाळ, हे नाळ आहे. नाहीतर <laughs> अंबानीचं लग्न पाहिलंच तुम्ही आता, दोन लाखाची पत्रिका आहे फक्त. आपल्याला आली असती तर कापूस लावायचं कामच नव्हतं, <laughs> कारण त्याला सोन्याची तार आहे. आजी सोन्याची तार आहे. तुमच्याकडं असं वाटलं ना काही काही हे पाय बरं माई जिजा माता उभी राय हो माय तू, ते हे हे लुगड्यावाली माय शाल दे बरं ये. मोठी आहे ते पेट्रोल पंपावर झोपायला पाहिजे आपल्याला. ये व माय, हे पाय बरं माई जिजा माता.
ते मोठी निघून राहिली काय? दुसरं पुस्तक तरी दे, इज्जतचा सवाल आहे. भजनाचं पुस्तक दे मग. ते शाल झोपायला पाहिजे तू ते पेट्रोल पंपावर. ये माय, ओके, क्या बात है. काय फोटो मैं डिलीट मारता. ओके माय, काय बर माय, माझा चेहरा प्रसन्न. माय अंदाजी वय किती आहे माय? वय वय म्हणून तो कंडक्टरनं आत्महत्या केली. जाऊ दे आप जाऊ. हो हो हो, हेच भरती जास्त आहे एस टीतली. पण पाय बरं साठ सत्तर वर्ष काही काही बाय म्हणतो त्याचा केला सत्तर, मला नाही केला. पाय ना सत्तर वर्ष असूनही अजून डोक्याचा पदर खाली नाही आहे. टाळ्या वाजवा. हे आहे चरित्र भारत का है.
विशाल भारत का है मन, वही वीरों ने कुर्बानी कर चुकते दीन तारे. आज मेरे प्यारे सुंदर भारत दुश्मन
पुढं नाही. एकदा मोदी साहेबाचं टाळ्या वाजवून द्या. एका गोष्टीसाठी चारशे पाचशे वर्षाचा संघर्ष प्रभू रामाले बसवला बापा. रघुकुल रीत
सदा
पुढं नाही बाबू. हे आहे नावी समाजाचा संत सेना महाराज. आम्ही वारीक वारीक.
करू कटिंग बारीक
हे आहे जरांगे पाटील साहेब. हे मला भाचा आहे, माय मार्गदर्शक आहे श्रावण गुरुजी, आमचे मामा आहेत बाबू. मी या प्युअर व्हेरायटी सेवालाल बाबा. रामनवमी असलं तरी पण नाही केरी पुण्याई ती सदर गो मारो घर.
नायकेरे पुण्याईती सदा मारो घर, गरीबेर चुपचाप पर बेरे कलेक्टर, गरीबेर चुपचाप पर बेरे कलेक्टर.
सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात, रेणुकेचं वार माझ्या भरलं अंगात, रेणुकेचं वार माझ्या भरलं अंगात.
भरते ते जंगले माई अवघे काळे माई,
भरते ते जंगले माई अवघे कामे माई, नायकेरे पुण्याईती वेगी लवलाई,
नाही केली पुण्याई ती वेगी लवलाई.
भरते ते जंगले माई.
अवघे गामे माई फरते ते.
याच्यात कोणी बंजारा समाजाचे एखादा असेल तर त्यांना हातवरी करा. ते पाय भुऱ्यावाळ याडी, हुबरे याडी, एक वेळा शामकी याडी. ओके, एक बंजारी समाजाची ग्रामगीता पाठवतो इथूनच. बाई देऊन दे, ये पटकन हाताना हात दे. हा बंजारा समा बंजारी भाषेतून ट्रान्सफर केलेला ग्रंथ आहे. एक आमदार साहेबांनी देऊ ना आपण. या साहेब एक मिनिट या ना, उभे राहा नको.
एक मिनिट महाराज.
अरे ते ते जंगले माही.
अवघे गामे माई फरते ते जंगले माई, अवघे गामे माई नायकेरे पुण्याई ती गिलवर
ग्रामगीता गेली काय तिथपर्यंत? खबरदार मधात कोणी दाब शांत. याडी बेसोट जय सेवालाल. ओके, आपण लोक कमी आहोत, एवढी ओवडी सळोई सामून मुंडी सामू जास्तच मार्का. म्हणून म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. त्या साऊंडवाल्याच्या छातीवर बसायला जोर करायला लागली पंडोळी. अबे तुम्ही साऊंड घ्या ना. एक तरी
अंगी असू.
हे आमचे शाहीर आहेत बाबू मगरदे सर, आले नाहीत का ते? येऊन गेले का? म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. कार असं काय म्हणलं आता आलं ते काय. आणि मी पाच मिनिटं शिल्लक घेतला. कार्यकर्त्यावाल्यांची कार्यकर्ता मंडळ एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आणि महत्त्वाची सूचना तरुण पोरांना, उद्या वारणं करू लागा, नाही तर आपलं माणूस कोण्या पंक्तीत बसेल आहे, बायाच्याच गर्दीत जास्त राहतात पोरं. आणि मी बुड्या बाड्याला विनंती करतो, शहरातली पोरगी पायाची आणि त्या पंक्तीत बसायचं तुम्ही, म्हणजे पोराचं फुल मोसम राहते त्या पंक्तीत वाढायचं. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. जे आपापल्या पंथात आहे तुम्ही त्याच्यातच राहा, चांगले राहा, सुधे राहा, हरिपाठ करा, ध्यान करा, ओम शांतीत जा, हरिनाम सप्ताहात जा, कायच्यातही जा पण सुधे मरा. महत्वाचं म्हणजे कायच्यातही जा अध्यक्ष, कायच्यातही जा पण सुधे राहा. तुमच्या वागणुकीमुळे पंथ खराब नाही झाला पाहिजे. कोणताच पंथ वाईट नाही, सर्वच चांगला आहे, सर्व मानव उन्नतीच्या कार्यासाठी केलेला आहे बाबू. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि बोलता बोलता माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर जा. कॅमेरावाले, यूट्यूब चॅनलवाले असाल तर जे चुकलं असेल ते काटून टाक जा, नाही तर कोर्टात भेटायला लावसान मला. सर्वांना धन्यवाद देतो. आणि समोर कोणी उठू नका. हे पहा, कोणी उठले की समजून घ्या इथून उठले. तुम्हाला भोलेनाथाची शपथ आहे, कोणी उठसान तर पाय बसले लोक वापस. म्हणून सर्वांना विनंती करतो, समोरचं सूत्रसंचालन साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माता ज्यांना पुस्तकं लागत असेल ते गाडी आहे ग्रामगीता नावाची, फुकट मागू नका ना आपली ओळख दाखवू नका.
राष्ट्रीय कीर्तनकार पंकजपाल महाराज अतिशय छान आणि सुंदर समाज प्रबोधन या ठिकाणी केलं.